हिच्या काय गेलं रे?
हयच गेले ढोरा बांधाक.
इलं?
हय इले.
ओके, बाकी एवढी काय घाई काय लागले?
बाकी मजेत. मग आता ढोरा वाईट बघूया घराकडे जाऊन काहीतरी बघ.
ओके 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 हां.
होय महाराजा.
अरे वा, अरे ए ए ह्या काय मेलं पाठीवर माझं नाव होय महाराजा.
मग आपला माणूस आहे ना.
अरे वा वा वा, thank you.
होय होय महाराज, होय महाराजा बोललं तरच गाडीत बस.
चल हा, होय महाराजा. हा होय महाराजा.
Bye bye.
<laughs> यो बाय बाय. आता चाललो malvan. तिच्या बाय बाय. तर आता मित्रांनो ना आमचे पॅसेंजर वाढलेले आहेत, बघूया. हा बघा, हा कौस्तुभ मोठा पोरगा, त्याच्यानंतर युवा प्राची, गीता, पग्नेश आमचा. होय महाराजा.
Hoy Maharaja.
तर मित्रांनो हा जो सरळ रोड गेला आहे तो मालवणमध्ये गेला आहे आणि जस्ट त्याच्या अगोदर इथे हा राईट हँड साईडला रस्ता आहे तो जातो बिळवसला आणि लेफ्ट हँड साईडला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा बोर्ड आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवतो आहे मी. कोकणातला माझा मित्र हा जो व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला, जवळजवळ आता ह्या महिन्याभरात सत्तर एक हजाराच्या वर व्ह्यू गेलेले आहेत आणि बरेच लोकांची त्याच्यावर अपेक्षा होती आणि अशी बरेच कमेंट्स होत्या की तिथला पूर्ण डिटेल द्या. तर आज मी देण्याचा प्रयत्न करतो. आता मी चाललो आहे प्रकाश फणसेच्या गावी आणि तिथला संपूर्ण डिटेल तुम्हाला देतो. हा राईट हँड साईडला सरळ जातो बिळवसला रस्ता. हा सरळ रस्ता गेला bilvas.
पाहिला पाहिला
तर मित्रांनो हा सरळ रस्ता गेला बिळवसला आणि हा लेफ्ट हँड साईडला जो आहे म्हणजे बिळवसला जाताना लेफ्ट मारू नका, हा जातो मालवणला आणि हा जातो बिळवसला. येताना सुद्धा हा राईट मारू नका, सरळ जायचं. राईट मारलं तर मालवणला जाल आणि सरळ गेला तर कुंभारमाठी किंवा तुम्हाला कसाल कुडाळला जायचं तर तो रस्ता आहे. चल,
माझं इथे पंक्चर आहे ना टायर, काय करत राहिला लक्षातच नाही.
तर आपल्याला असं सरळ जायचं आहे. ही नदी लागते, त्यानंतर ब्रिज लागतो, त्या ब्रिजने पण सरळ जायचं आहे. हे बघा,
आडी आहे.
I think खाडी आहे, नदी नाही खाडी आहे. आणि सरळ सरळ रोड बिळवसला जातो, म्हणजे कुठेही राईट लेफ्ट मारायची गरज नाही. हे बघा, इथे अंगणेवाडी पोई बेळाना दिलेला आहे.
काय पागल झाले काय? नाही नाही, malvan आहे malvan.
तर मित्रांनो आता आलो आहे आपण महान या गावी. गावाचं नाव आहे महान. एक इथना सुद्धा सरळ जायचं आहे. हा जो मित्रांनो जलमंदिराचा बोर्ड दिसतोय तिकडनं राईट हँड साईडला सुद्धा आहे, तिकडनंही जाऊ शकतो. पण जो रस्ता पुढे गेला तिथे एक राईट आहे छोटासा, तो शॉर्टकट आहे आणि तिकडनं तुम्ही डायरेक्ट प्रकाश फणसेच्या घरी जाऊ शकताय. तर सरळ जायचं, राईट मारायचा नाही. चल
बाबा माझ्यासारखी दोन माणसं बस.
हे बघा मित्रांनो, bilvas कोणीवाडी लिहिलेलं आहे ह्याच रोडला, bilvas कोणीवाडी.
हा अभ्यास भारी आहे.
तिकडनं आपण राईट मारायचा आणि हा रस्ता आहे तो डायरेक्ट जातो प्रकाश फणसेच्या घरी. थोडा कच्चा रस्ता आहे, होणार आहे. आलात तर व्यवस्थित या. उतार आहे मोठा. हे बघा. त्यानंतर ना मित्रांनो इथे तळी लागेल, जो जिवंत झरा या व्हिडिओत दाखवला आहे, जो चोवीस तास आणि बारा महिने वाहत असतो. ते इकडनं असं पाणी, त्याचा वाट वेगळी आहे पाण्याची, पण हा जो असा गेला आहे तो ह्या साईडला असं खाली गेला आहे, ते पाणी जातं प्रकाश फणसेच्या इथे. त्यानंतर छोटीशी तुळस आहे.
दादाची एक काम कर तुझ्या माझ्या बाबा मराठी नको वाटते जरा सुद्धा या.
तर हे मित्रांनो आता प्रकाश फणसेचं गाव सुरू झालं इकडनं.
मी करत रस्ता कुठे?
थोडा रस्ता खराब आहे पण येऊ शकता. सगळी घरं आहेत.
चांगलं झालं.
हा आता येतो आता येतो आता येतो.
हे बघा, हे मित्रांनो फणसेचं घर आहे. हे बघा, आणि ते पार्किंग सुद्धा आपण गाडी करू शकतोय.
ड्रायव्हर. ड्रायव्हर म्हणजे
जरा पुढे घे. हे बघा फणसेचं घर आमच्या, पूर्ण घरही दाखवतो. तर मित्रांनो आता आलो होतो आम्ही प्रकाश फणसेच्या घरी आणि बघूया आहे का अजून, कारण मी फोन वगैरे काय केला नाही, सरप्राईज देण्यासाठी म्हणून डायरेक्ट आलो होतो आम्ही सगळेजण. इथलं संपूर्ण लोकेशन तुम्हाला दाखवायसाठी स्पेशली आलो आहे, कारण तो जो ब्लॉग केलेला घाईघाईत केलेला, बरेच लोकांचे कमेंट्स आले, त्यामुळे आज व्यवस्थित ब्लॉग करण्याच्या हिशोबाने आलो आहे मी ते. फणसेचं घर प्रकाश फणसे आहेत का? हा मित्रांनो आमचा प्रकाश फणसे आणि त्यांची वाईफ अर्धांगिनी. आणि हे आणले ना ते बघा मस्तपैकी शेंगदाण्याचे घरगुती लाडू सगळ्यांनी घेतले, माझे रवलेले. तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you. घेवा चला चाव.
हे बघा मित्रांनो, ह्या हा आमचा प्रकाश फणसे आणि त्यांचे पप्पा. पप्पा नमस्कार करा सगळ्यांका. नमस्कार. हा हे आमचे पप्पा आणि या संपूर्ण ही सेटिंग व्यवस्था आहे सगळी. म्हणजे ह्या इथे जेंट्स असेल तर झोपू शकतात, लेडीजला आतमध्ये जागा आहे तीही दाखवतो. मांजराची चटणी होणार होती आता. तर मित्रांनो असे आमच्या प्रकाश फणसेचं घर आहे. हे आतला लुक आहे. आई आराम करते आणि तिथे देवघर आहे समोर आहे ते. आणि संपूर्ण असं इथे इथे किचन ना,
नाही, इथे फक्त हे ठेवलंय.
किचन काय होतं त्या दिवशी औष हां त्याच बाचकलं.
हे बघा, हे बघा इकडे
आणि हे बघा हे आमच्या वहिनींचं आणि आईचं किचन.
आहे पोट.
म्हणजे इथे आलात तर तुम्हाला कोकणाचं पुरं फील घेता येईल. इथे बघा हे संपूर्ण चूल वगैरे आहे.
हम्म.
रूम.
आणि आमचे बाबा लय खुश आहेत.
तिकडे आहे, तिकडे चला दाखव तिकडे, इकडे इकडे.
खडे खय हे बघा आता हे आलात तर कोकणात तर तुम्हाला संपूर्ण फील घेता येईल, त्याच्यासाठी हे सगळं दाखवत आहे. बघा हे देवघर आहे, अतिशय जुनं असं आहे.
हे देवारा.
हा बघा देवार आहे आणि इथे सुद्धा किचन आहे. म्हणजे सेपरेशन काय बनवायचं असेल तर आपण इथे करू शकतो, बरोबर ना वहिनी?
हम्म.
चला
जेवण मच्छीचं तिकडे, इकडे शाकाहारी.
आता आपल्याकडे कोकणात तर मोस्टली हा की जर देवघर असल्यामुळे इथे संपूर्ण शाकाहारी आणि जर चिकन वगैरे जे कोणाला मच्छी वगैरे हवी असते तर ह्या समोर जे दिसतं आहे तिथे चिकनची वगैरे सोय होते.
हम्म. देवघर आहे ना. ते तिकडे.
आई जाम दमल्यामुळे झोपलेली आहे. तो रूमसुद्धा दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुमचे जे कमेंट्स होते. पंशा लाईट लाव. हे बघा ही रूम आहे, ही खाली करून नंतर प्लॅन चालला आहे यांचा की जर तुमच्यासारखे कोण आले, तुमच्यासारखे कोण पर्यटक आले तर त्यांच्यासाठी राहण्यासाठी छोटीशी रूम आहे इथे.
हे कपाट पण घेऊ.
हे सगळं म्हणजे कपाट वगैरे वापरता येईल तुम्हाला. आणि हे बघा लहान आहे रूम म्हणजे पण दोघांसाठी व्यवस्थित आहे आणि कलर काम वगैरे करून फणसे व्यवस्थित करून ठेवणार आहे. म्हणजे ह्या साईडला आलात तर नक्की व्हिजिट करा, कारण तुम्हीच सांगितलेलं सर्वांनी की संपूर्ण त्यांचं घर दाखवत आहे. आता घर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि समजा दोन जेंट्स असतील, लेडीज असेल तर इथे आम्ही स्वतः इथे झोपतो रात्रीचे, तर इथे सुद्धा तुम्ही झोपू शकता. आणि पूर्ण थंड वातावरण असतं इथे, कुठली गडबड नाही, कसला आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा आवाज. हे बघा मित्रांनो, हे आमची परंपरा कोकणातली, बहुतेक सगळीकडे असं होतंच. हे आमच्या प्रकाशची मिसेस म्हणजे आमची वर वहिनी, लाडकी वहिनी, आता हसतली बघा. <laughs> हे बघा, अशा सगळ्या गोष्टी आहेत.
तर बाई इकडे घे.
आणि मस्त जुन्यातला असा आमच्या फणशाचा घर आहे. सगळं रूम्स वगैरे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आला तर नक्की या. हे बघा, इथे मस्त स्पेस आहे. आणि आमच्या मालवणात त्याला खळं बोलतात, अंगण बोलतात, कोण कोण अंगण म्हणतात. मग तिथे आणि शेणाने सारवलेलं आहे संपूर्ण. आणि आतमध्ये इथे कोबा केलेला आहे पुरा. आणि तिथे राहण्याची सोय समोर आहे, तिथेही दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, हा कोबा आहे, इथेही झोपण्याची सोय होते. आणि वयस्क असतील तर इथे हा पलंग पण झोपायसाठी अवेलेबल आहे. गादी वगैरे सगळ्यांनी थंडी असते त्यामुळे पंख्याची गरज नाही, पण हा छोटासा पंखा, टेबल फॅन आहे, सिलिंग फॅन आहे. आणि ब- इथे असलेलं जलमंदिर किंवा जिवंत झरा सगळं दाखवतो आहे मी. म्हणजे तुम्ही जे कमेंट्स केलेलं की संपूर्ण माहिती देते देण्याचा प्रयत्न करतो आहे. या साईडला आला तर नक्की या.
असले तर सांगा malvan आहे.
ए चला, ये इकडे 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 जायचं आहे. जिवंत झरा. हे बघा, आता आम्ही जातोय मित्रांनो जिवंत झरा बारा बघायला. हे फणशाचं घर सगळं, जिवंत झरा बघूया.
माझे कपडे चल. हे काय असं पाणी येतं रात्रीचं आमच्याकडे.
कायम ना?
हम्म, कायम नाही, दोन महिने आता
रात्रीचा, रोज रात्रीचा पाणी येता.
रोज रात्री.
हां,
ओके.
आम्ही आम्ही आणतो सकाळचं शेता का तसं.
हां हां,
हे बघा असं हे लागलेलं आहे जिवंत.
हे बघ, ह्या असं कनेक्शन केलेली आहेत बघ.
ही सगळी ना.
हम्म. ह्या ह्यांका जाता पाणी. फक्त आमका वरती चढताना जरा पेशंट टाकू लागतो.
नोव्हेंबर डिसेंबर
अच्छा, हां.
ऐकला, आमच्याकडे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येतील ना तर भरपूर पाणी वगैरे येतं आणि काही
तसं हो काय तुमच्याकडे पाण्याचं टेन्शन नाही आहे ना?
नाही, पाणी आता लास्ट एंडिंगला थोडंसं जरा ह्या जाणवता.
हां.
रात्री खूप लागतं.
तर आता आम्ही जातो जिवंत झऱ्याकडे. त्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलं असेल, पण डिटेलमध्ये बनवायचा होता व्हिडिओ म्हणून स्पेशली आलो. आणि थोडंसं ऊन आहे, कारण आता दुपारचे जवळजवळ वाजलेत अडीच. कारण मला परत जायचं आहे का कासारटाका देवस्थानाला, कारण बरेच लोकांनी कमेंट्स केले की कासारटाका देवस्थान दाखवा. तर त्याच्यासाठी आता इकडनं आता जाणार आम्ही तिकडे. हा बघा, आता हा या जिवंत झरा, तेही विचारूया आपण वहिनींना.
हां, ह्या पाणी
हा, आता मिडीला ते ह्याच
पंच सरक असं हे बघा, हा जिवंत झरा
ते तोंडू ते नको नको त्या पाण्याला.
काय नाही वाटणार, छान वाटणार.
आहे. बाराही महिने चोवीस तास गोड पाणी, शुद्ध पाणी.
हो, पियाचं काय ते ते आता मी तिला तिला पैसे ते सावकाश.
वहिनी, किती वर्ष झाली या झऱ्या? काय गे, किती वर्ष झाली असती?
हम्म?
परंपरेपासून पूर्वी
आम्हालाच माहिती नाही आता ते आमच्या लग्नात वीस वर्ष झाली.
आणि
पन्नास साठ वर्षापूर्वीचा आहे.
आज पारंपरिक.
म्हणजे ह्यो पाईप ह्या करून इथपर्यंत आणलेला.
हम्म.
Okay okay. हे बघा, पोरं आमची मजा करतायत पाण्यात.
हो हो, ये कपडे भाजी वगैरे थांबताय जरा, थांबताय.
अशी तुम्हीही धमाल करू शकता कोकणात येऊन. हे थंड आणणार आहे पाणी.
थंड पीस छान छान.
अरे एकेकाने घ्या.
थोड्या वेळानं किलेस होतो लो. चला परतीचा प्रवास घ्या. चला चला चला,
थांबा रे दादाच्या अंगावर
थंड घ्यावा.
थंड पाणी घेऊन थंड घेऊन चला. तेव्हा ते मस्त मस्त जे जुनं एकदम घर आहे कोणाचं तरी
तशीच आहे तिथे घर सगळ्यांची मातीची.
सगळी ना. हे बघा, आणि संपूर्ण डोंगराच्या कुशीत आहे मित्रांनो. हे बघा संपूर्ण डोंगर आहे.
कोण इलाज नाही ह्यात रस्त्यात.
तर आता मित्रांनो आम्ही जातोय जलमंदिरच्या इथे.
सरळ चला, सरळ चला आता, सरळ चला. हा
असंही शॉर्टकट आहे. हे बघा मस्त झाडं आहेत, फूल आहे मस्तपैकी. आणि फणशाचं माझ्या घर. आणि आता जातोय मित्रांनो आम्ही जलमंदिर सातेरी मातेचं. तिथलाही तुम्हाला लुक दाखवतो. म्हणजे तुम्ही या साईडला आलात ना तर आराम करू शकता या साईडला. आणि हे बघा हे संपूर्ण जंगल आहे, खाली शेती आहे. आणि पावसाच्या टायमिंगला तर भरपूर खेकडे वगैरे इथे पकडले जातात. हे बघा मित्रांनो, इकडनं सध्या इथलं थोडंसं काम चालू आहे. रस्ता छोटा आहे आणि इथनं हा रोड जातो एक पाच मिनिटं, म्हणजे चालत गेला तर एक पाच ते सात मिनिटावर जलमंदिर आहे. अतिशय सुंदर असं फेमस असं सातेरी मातेचं मंदिर आहे. म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला जर देवदर्शन हवं आहे किंवा थोडंसं विश्रांती हवी आहे तर तुम्ही नक्की या तिथे. त्याशिवाय इथला निसर्ग,
हा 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 बघा, हा रस्ता पाच झाला चालू केलाय.
असा हा रस्ता आहे. म्हणजे चालत वॉकिंग केला तर एक सात ते आठ मिनिटाचा आहे, जास्तीत जास्त दहा मिनिटात.
हे बघ आमचं
ही फणसाची आमच्या बाग आहे सगळी, म्हणजे भाजी वगैरे जी लावतो, जे व्हिडिओमध्ये तुम्ही पुढच्या बघितला असाल
आता काय ते
त्याची लिंक देतोय मी, तोही व्हिडिओ बघा.
लाकडा काढून दोन मग तेच कामं
ही शाळा आहे त्यांची आणि असा रस्ता आहे.
संपायला सध्या ना.
एक कमी लागतात की जायला.
आशा आशा
हो
थोडं रस्त्याचं काम बाकी आहे,
आलो आता
यावर्षी होणार आहे. हा पंचा, यावर्षी होत ना रस्त्याचं काम?
हा हो, हे बघ चालू केले नी हा.
होय ना?
होय होय.
म्हणजे होईल. हा, हे वा पुढे चालू केलं आहे काम. नाही तर तो एक माझा जलमंदिरचा व्हिडिओ बघाल तर तुम्हाला दिसेल की संपूर्ण रस्ता खराब आहे.
मुंबईत होता.
तर बघा इथे मित्रांनो संपूर्ण या स्पेसमध्ये पूर्ण तुळस आहेत आणि हे जे पूर्वज असतात त्यांची आठवण म्हणून इथे तुळस सगळे लावलेले आहेत. असं कमी जागेत असं मिळतं बघायला की दगड वगैरे ठेवून किंवा असं छोटंसं घुमट वगैरे असतो, पण ह्या साईडला ते सगळे तुळस आहेत. आणि अगदी बाजूला आहे बघा सातेरी मातेचं जलमंदिर. आमचा आमचा मित्र फणसे
गावकराक घेऊया उलट्या आणि <laughs>
घे.
तसे आज आम्ही आलो आहेत फणशेच्या गावी. जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो ह्या साईडला. तर नक्की नुसते फोन करत राहू नका, का हजारोनी फोन आलेत पण राहायला एकसुद्धा आला नाही. खंत वाटते, इतकं सुंदर गाव आहे. हे बघा, हे मंदिराचा एंट्रन्स आहे, इकडनं आत जाऊ शकता. त्या साईडने सुद्धा रस्ता आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि जवळून सुद्धा दाखवतो तुम्हाला की भरपूर डेकोरेटिव्ह पण केलेलं आहे. आणि हे बघा, जलमंदिर ह्यासाठी की चारी बाजूला पाणी आहे देवळाच्या, चारी बाजूला आहे. हे बघा, हे बघा, इथे बसण्याची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. सातेरीचं मंदिर आहे आणि इथले गावकार आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलून माहिती घेऊया सातेरी देवीची. मोठी जत्रा पण भरते इथे. हे बघा, ह्या साईडने पण दाखवतो आहे मी. हे बघा, संपूर्ण पाण्यात मंदिर आहे. आतलंही लुक दाखवतो मी. फंशा चल पुढे चल.
आतमध्ये होतंय ना मच्छी खायला.
अच्छा का, अच्छा
हे मच्छी खाल्ला
चला जावा ना, चला.
आतमध्ये
चला, काय नाही, देवाक सगळा चालता पण सांभाळा.
हा बोललो काय खोल आहे भाई. अरे ते वरती आहे, इथे खोल आहे.
चला चला,
कासव.
खया खया कासव. हे बघा मित्रांनो, कासव समोर दिसतोय. हा बघा, झूम करतो मी. हे बघा, हे बघा कासव आहे. हा बघा, एवढं मस्त कासव आहे आणि वेगळीच डिझाईन आहे बघा त्याची, आहे ना, डिझाईन पण वेगळी आहे. मोठा कासव आहे. तुम्हाला पण दिसलेलं नाही ना रे? हा पंचा, तुमका दिसाक नाही ना इतके दिवस? मग आम्ही भाग्यवान गेला.
गेलो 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 गेलो.
चलो बाय बाय.
बेटा गेलो.
हे बघा मित्रांनो, हे सातेरी मंदिर आणि जसं फणशे बोलला त्याप्रमाणे खूप सात्विकता आहे इथे. दुसरी गोष्ट म्हणजे मंदिर बघा किती सुंदर आहे. म्हणजे तुम्ही इथे येऊन बसलात ना तर रिलॅक्सेशन इतकं सुंदर आहे आणि शांतता आहे मेन म्हणजे. ह्याची कथा आपण जाणून घेऊया त्या गावकऱ्यांकडनं.
हो, चार जण येऊन जाते ना काय माका समाधान म्हणजे कसा बघून गेले असता त्यांका समाधान.
हे बघा मित्रांनो, परत दर्शन दिलं आहे कासव महाराजांनी.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो bilvas या गावी आहे, म्हणजे malvan पाट्यात असलेलं bilvas गाव आणि तिथे बिळवसमध्ये असलेलं कोणीवाडी आहे आणि कोणीवाडीमध्ये असलेलं माझ्या प्रकारचं गाव आणि घर. गेल्या वेळेलाच हल्लीच म्हणजे व्हिडिओ टाकल्याने भरभरून साथ दिला, जवळजवळ सत्तर हजाराच्या वर व्ह्यूज आलेले आहेत, खूप लोकांचे कमेंट्स आलेले आहेत, म्हणजे हजारोने कमेंट्स आलेले आहेत. आणि त्यातला एक कमेंट अशी होती की जी जीवाला लागणारी होती, की त्यांनी सांगितलं की दोन मिनटाचं पण सारांश नाही आणि एवढा व्हिडिओ केला आणि फालतू व्हिडिओ आहे. तर त्यांनी समजून घ्यायला हवं होतं की मी पहिलाच बोललेलो की घाईघाईत आलो आहे, आम्ही घाईघाईत आलो आहे आणि पटापट व्हिडिओ करून आम्हाला परत मुंबईसाठी निघायचं होतं, दुसरं देवस्थान करायचं होतं. त्यामुळे शॉर्टकट व्हिडिओ बनवला की जेणेकरून माझ्या प्रकारचं कुठेतरी चालना मिळेल, त्याला कुठेतरी चार पैसे कमवेल आणि राहण्याचे प पैसे आम्ही घेत नाहीत आणि ते आज ह्या व्हिडिओमध्ये म्हणून दाखवतो आहे. फक्त जेवणाचे पैसे आहेत आणि ह्या साईडला तर नक्की आहे, कारण कोकणातला जो फील आहे किंवा जे ज्यांचं कोकणात घर नाही आहे किंवा आहेत पण ते जाऊ शकत नाही, ते प्रकाशच्या गावी येऊन राहू शकत आहेत. आज त्यांचं संपूर्ण घर दाखवायचा मी प्रयत्न करतो आहे. आत्ता मी जलमंदिरात आलो आहे की जेणेकरून तुम्ही जर वयस्क माणसं असाल तर इथे येऊन तुम्हाला विश्रांती घेता येईल. खूप शांतता आहे, ऐकत असाल तुम्ही, संपूर्ण निसर्गाच्या कुशीत असलेले सातेरी मातेचं मंदिर आहे. ह्या साईडला तर नक्की या, कारण आराम तुम्हाला नक्की भेटेल, स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा आणि कुठल्याही प्रकारचं ध्वनी प्रदूषण नाही, म्हणून तुम्ही ह्या साईडला तर नक्की या. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, इथे बसण्याची पण व्यवस्था आहे, म्हणजे जो मी कासव दाखवला अगदी त्याच्या बाजूला तिथे बसायची सुद्धा व्यवस्था आहे. आणि शांतता किती आहे बघा पुरे मंदिरामध्ये. सुंदर असं सातेरी मातेचं मंदिर आहे आणि संपूर्ण चारी बाजूला जल असल्यामुळे या मंदिराचं नाव आहे जलमंदिर. खूप सुंदर मंदिर आहे बघा. म्हणजे तुम्हाला विश्रांतीसाठी इथे ही स्थळ किंवा ही जागा एक नंबर आहे. आणि विशाल असं मंदिर आहे, तुम्ही इथे कुठेही बसू शकता, आराम करू शकता. बाजूला चहाची टपरी वगैरे सुद्धा आहे, तीही दाखवतो तुम्हाला. ही म्हणजे चालू असतं ना बाराही महिने टपरी. हे बघा, ही टपरी दाखवतो, म्हणजे तुमचा मूड जर झाला तर चहासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यांना सांगून ठेवलात तर तुम्हाला अनदर कॉफी वगैरे किंवा काय हवं असेल तर ते उपलब्ध करून देतील. हे बघा, हे जे आहे ते तिथे चहाची टपरी आहे इथे आणि संपूर्ण असे मंदिराचं लुक आहे. या साईडला आलं तर नक्की या. तर मित्रांनो, आता आम्ही सातेरी मंदिराच्या इकडनं निघालो आहे. आता जे माझ्या मित्राच्या भावाचं हॉटेल आहे जिथे राहण्याची व्यवस्था करतो आहे आम्ही, तिथे येऊ शकता. त्याशिवाय फणशीचं घर तुम्हाला दाखवलेच आहे. आणि संपूर्ण गाव बघा मित्रांनो, इतकं सुंदर आहे ना, काही टेन्शन नाही. हे बघा मित्रांनो, असं निसर्गात असलेलं गाव.
होय महाराजा. हा बघा मित्रांनो, हा जो सरळ रस्ता गेला तो प्रकाश फणसेच्या घरी बिळवसमध्ये आणि तिथनं अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर हे आनंदवन आहे, राहण्याची सोय आणि त्यांचे नंबर मी देतो आहे. आणि हा गेट आहे, तिथली माहिती तुम्हाला मी देतो किंवा लुक कसं आहे तेही दाखवतो मी. संपूर्ण बागायत आहे आतमध्ये, कलमं आहेत. हे बघा मित्रांनो, संपूर्ण अशी कलमाची झाडं आहेत सगळी, कलमं आहेत सगळी इथे, नारळसुद्धा आहेत. आणि जे तुम्ही आलात ना तर इथे इथेही पूर्ण शांतता आहे. आणि जेवणाची वगैरे सगळी सोय आमचा मित्र करेल प्रकाश. आणि जे हवे ते म्हणजे व्हेज नॉनव्हेज सगळं. पण आता जी येणारी अंगणवाडीची जत्रा आहे त्या तारखेच्या आसपास येऊ नका, कारण सगळं फुल आहे. म्हणजे हा व्हिडिओ त्या दरम्यान आला तर तुम्ही थोडंसं लक्षात ठेवा. आणि बघा एकदम शांत आहे आणि संपूर्ण कलम आहेत. हे बघा, हे बघा असं संपूर्ण लुक आहे, सुंदर आहे बघा. गाडी खालीपर्यंत तुमची येते, पार्किंग करायला जागा आहे. आणि हे सगळे रूम्स आहेत, ए सी आहेत, नॉन ए सी आहेत, दोन्ही तुम्हाला दाखवतो मी. आणि वरून टेरेसवरनं काय लुक आहे तोही मी दाखवतो. आमची सगळी फॅमिली येते. हे बघा मित्रांनो, आणि आता फेब्रुवारी महिना आहे आणि या फेब्रुवारीमध्ये आंबे आलेले आहेत. हे बघा कलमाचे, वरून सुद्धा दाखवते बघा, मस्त भरले आहेत, म्हणजे नुकते येत आहेत, पिकायला अजून हा महिना जाईल. वर सुद्धा पूर्ण भरलेले आहेत बघा आंबे. केळी आहे, संपूर्ण वरपर्यंत आंबे वरून सुद्धा दाखवतो. हे बघा, म्हणजे ह्याचा आनंद तुम्हाला घेता येईल. चला हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा आंबे धरलेले आहेत. हे बघा, हे बघा, मी जवळून दाखवतो. हे बघा, हे बघा, खूप आंबे धरले आहेत. आणि बघा ही मजा घेता येईल तुम्हाला. इथे सुद्धा आंबे आहेत, इथे सुद्धा पूर्ण आंबेच आंबे आहेत. हे बघा, मजा आली. म्हणजे ह्या सीझनचा पहिला आंबा बघायला मिळाला.
ह्यालाही धरला आहे बघा. तर मित्रांनो हे नॉन ए सी रूम आहेत, त्यांचे मोबाईल नंबर वगैरे देतो मी. हे बघा, म्हणजे आलात ना तुम्ही तर तुम्हाला राहण्यासाठी मस्त आहे. इथे टी व्ही आहे, वॉश बेसिंग वगैरे आहे, टॉयलेट आहे, शोकेस आहे, तुम्हाला छोटंसं काय ठेवायचं असेल तर बेड आहे बऱ्यापैकी. आणि हा नॉन ए सी रूम आहे, वर ए सी रूम आहे, तेही दाखवतो आणि इथलाही दाखवतो मी. खूप सुंदर रूम आहे. दादा लाईट लावा. हे बघा सेम रूम आहे, पण इथे आल्यानंतर हे बघा इथे बसायसाठी सिटिंग व्यवस्था आहे, बेड आहे. आणि मला वाटत नाही की ए सीची गरज लागेल एवढं आता इतक्या थंड आहे सगळं. हे बघा वॉश बेसिंग वगैरे आहे, टॉयलेट पण दाखवतो, सेम आहेत सगळीकडे. हे बघा टॉयलेट आहे, आंघोळीसाठी सुद्धा म्हणजे कॉ कमोड आहेत, आंघोळीसाठी सुद्धा सुविधा आहे.
गिझर आहे वरती.
वर गिझर पण लावलेला आहे, शॉवर आहे आणि त्याचप्रमाणे इथे पंख्याची सोय आहे. आणि दोन माणसांसाठी तर मुबलक जागा आहे, दोनशे तीन चार पण राहू शकतात. दादा नक्कीच तुम्हाला सहकार्य करतील, म्हणून ह्या साईडला आला तर नक्की या. आणि ही रूम कसली आहे?
ते स्टोर रूम आहे.
स्टोर रूम सेम ना?
डी डी आहे.
अच्छा सेम आहे.
सेम सेम.
चला तर आता मी तुम्हाला मित्रांनो ए सी रूम दाखवतो, ए सी रूम दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हा ए सी रूम, हे बघा ए सी वगैरे अवेलेबल आहे. वायफाय पण दादा काहीतरी येतो ना, चालू हा?
हो, चालू आहे, चालू आहे. चालू आहे म्हणजे फक्त रिचार्ज मारलं की चालू होणार.
ओके ओके, म्हणजे चालू आहे पण सध्या आता कोण नसल्यामुळे त्यांनी रिचार्ज संपलेला आहे, तो काही रिचार्जसुद्धा मारतील ते. आणि त्यानंतर इथेही तुम्हाला बघा किती मस्त लोकेशन आहे,
सगळं समुद्र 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 दिसणार.
समुद्र ना. ते बघा समोर जे मित्रांनो दिसतं ना सगळं एकदम व्हाईटसारखं, ते संपूर्ण समुद्र आहे.
जरा सूर्य खाली गेला ना की सगळं के दिसणार.
काय ना, म्हणजे सनसेट वगैरे बघण्यासाठी तुम्हाला अतिशय सुंदर असा हा स्पॉट आहे.
हो, समुद्र एकदम दिसणार. लय भारी.
आणि अजिबात कुठला आवाज नाही बघा, फक्त आम्ही बोलतोय तेवढाच आवाज आहे. बाजूला कलमाची झाडं आहेत आणि मे महिने वगैरे आलात तर एक दोन आंबे तुम्हाला दादा असे पण देतील खायला. काय हो, असेही खाल तुम्ही.
<laughs> हो.
आकाशी कोकणची माणसं तशी आहेत, इथे व्यवहार म्हणजे व्यवहार होत नाही, इथे माणुसकी पण जपली जाते. म्हणून बोललो की आलात तर फणसाकडे या. भले तुम्हाला जर डिस्टर्ब होत आहे किंवा वाटतंय कंजेस्टेड आहे जागा, तर तुम्ही इथे येऊन राहा. इथले पण भाडं कमी आहे. बाहेर जर आउटसाईडला बघितलं तर साडेतीन चार हजार पाच हजार भाडं आहे, त्याच्यापेक्षा नक्कीच कमी असेल. आणि ते होई महाराजातर्फे आलं तर शंभर टक्के अजून कमी होईल. आणि फक्त जेवणाची जी ऑर्डर आहे ना ती मित्रांनो माझा मित्र जो आहे प्रकाश, त्याला नक्की द्या. ते वहिनींच्या हातचं टेस्ट करून बघा जेवण, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ह्या साईडला तर नक्की या. हे बघा आज आमची पुरी फॅमिली एन्जॉय करते. अनदर दुसरा रूम आहे तो सुद्धा तसाच आहे, सेम सिस्टम आहे. म्हणून इथे आलात तर या. सोन्याचं झाड आपट्याचा घ्यावा रे सोना किती व्हाय तितक्या घ्यावा. माझा मित्र आहे प्रकाश फणसे, दादा आहेत आपले. तर दादा आपल्या होय महाराजातर्फे तो कोणी इला होय रावाक तर काय डिस्काउंट मिळत की नाही?
हां. होय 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 महाराज.
कमी होत ना पैसे?
होय महाराजा. रमेश साळगावकर कॉन्टॅक्ट करतो.
तर मित्रांनो आता संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडलाच असेल नक्की तुम्हाला, कारण सगळी माहिती दिली आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता आम्ही निघतोय परत घरी. चल फणशा. हां वहिनी दादा नो होय महाराजा, चला बाय बाय बाय. आता परत परतीचा प्रवास मित्रांनो, संपूर्ण माहिती दिलेली आहे. या आणि माझ्या मित्राला सपोर्ट करा.
रे ढगाची वारा झुलला रे, आता तुझी पाळी मीच देतो टाळी, आता तुझी पाळी मीच देतो टाळी, फुलं पिसारा नाच नाच रे वरा.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनू नदी वळणाची ग, गर्द झाड.